नमस्कार सर्वांना, सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तर मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवणार आहे की उंबरठ्याला हळदीचं लेपन कसं करावं व कोणते नियम पाळावे. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर मंडळी, सर्वप्रथम आपल्याला उंबरठ्यावरती या प्रकारे पाणी टाकायचं आहे. पाण्याने आपल्याला उंबरठा स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. त्यानंतर स्वच्छ कपड्याने उंबरठा एकदम छान असा पुसून घ्यायचा आहे. तर बघा, या प्रकारे मी उंबरठा एकदम छान असा कोरडा करून घेतला. त्यानंतर आता आपण उंबरठ्यावरती हळदीचं लेपन करणार आहोत. दर गुरुवारी किंवा प्रत्येक अमावस्याला किंवा तुम्ही रोजसुद्धा उंबरठ्याला हळदीचं लेपन करू शकतात. उंबरठा लेपन केल्याने घरात सर्व शुभ कार्य होतात, घरात सकारात्मक ऊर्जा येते, सुख शांती येते व लक्ष्मी प्राप्त होते. वास्तुदोष आणि ग्रहदोष दूर होतात. ज्योतिषशास्त्रानुसार घराचा उंबरठा हा राहूशी संबंधित मानला जातो. त्यामुळे हळदीचे लेपनाने राहूचे दुष्परिणाम घरावर होत नाही. तर बघा, या प्रकारे मी उंबरठा एकदम छान असा लेपन करून घेतला आणि तुम्ही बघू शकता एकदम सुंदर अशी उंबरठ्यावरती रांगोळीसुद्धा काढून घेतली. त्यानंतर दिवा प्रज्वलित केला आणि धूप दीपाने उंबरठ्याची पूजासुद्धा करून घेतली. त्यानंतर आज गुरुवार असल्यामुळे तर बघा, मी स्वामी समर्थ महाराजांची सुद्धा एकदम छान असा अभिषेक करून घेत आहे. तर अगोदर पाण्याने अभिषेक करून घेतला, त्यानंतर आता आपण पंचामृताने सुद्धा स्वामी महाराजांचा अभिषेक करून घेणार आहोत. तर बघा, या प्रकारे अभिषेक करताना आपल्याला एकच मंत्र म्हणायचा आहे, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. त्यानंतर आपण पुन्हा एकदा स्वच्छ पाण्यांना स्वामींचा अभिषेक करून घेऊ. तर बघा, या प्रकारे मी स्वामींचा एकदम छान असा अभिषेक करून घेतला. त्यानंतर आपण स्वच्छ कपड्याने एकदम छान असं स्वामींना पुसून घेऊ. तर बघा, या प्रकारे मी स्वामींना स्वच्छ असं करून घेतलं. त्यानंतर आपण स्वामींना आसनावरती स्थापन करू. त्यानंतर मी येथे स्वामी महाराजांना टोप घालून घेतला. त्यानंतर बघा, इथे मी पिवळ्या कलरचं चंदन घेतलेलं आहे. आता आपण स्वामी महाराजांना चंदनसुद्धा लावून घेऊ. तर बघा, या प्रकारे आपल्याला एकदम छान असं महाराजांना चंदन लावून घ्यायचं आहे. त्यानंतर मी कलेशाची पूजा करून घेतली, सोबतच दत्तात्रय महाराजांची सुद्धा पूजा करून घेतली. आता आपल्याला सर्व देवतांना अंघोळ घालायची आहे. तर एक एक करून आपल्याला सर्व देवतांना ताटामध्ये काढून घ्यायचं आहे.
तर खूप दिवसांनी मला देव स्वच्छ करायचे होते, तर आज मी दह्याने एकदम छान असे सर्व देवतांना स्वच्छ करून घेत आहे. बघा या प्रकारे. तर सर्व देवांना मी दह्यांना एकदम स्वच्छ असं करून घेतलं. आता आपण सर्व देवतांना एकदम छान असं स्वच्छ पाण्याने धुवून घेऊ. तर बघा या प्रकारे मी सर्व देवतांना एकदम छान असं स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेलं आहे. आता जे दिवे वगैरे होते ते सुद्धा खूप जास्त खराब झालेले होते, तर ते सुद्धा मी एकदम छान असे स्वच्छ करून घेत आहे या प्रकारे. तर बघा या प्रकारे मी दह्याने सर्व एकदम छान असं स्वच्छ करून घेतलेलं आहे. तर आता आपण सर्व देवतांची पायरीनुसार मांडणी करून घेऊ. बघा या प्रकारे. तर बघा या प्रकारे मी सर्व देवतांची एकदम छान अशी मांडणी करून घेतलेली आहे. आता आपण दीप प्रज्वलित करू. तर बघा इथे मी 2 दीप लावलेले आहे, एक तुपाचा आहे आणि एक तेलाचा आहे. आता आपण सर्व देवांना या प्रकारे चंदन लावून घेऊ. तर बघा या प्रकारे मी सर्व देवतांना चंदन लावून घेतलं. तर चला आता आपण देवांसाठी फुलं तोडून आणू. तर बघा आपल्या झाडाला किती छान असे फुलं आलेले आहे. तर बघा या प्रकारे मी एकदम छान असे सर्व फुलं तोडून घेतलेले आहे. आता आपण एक एक करून सर्व देवांना फुलं अर्पण करू.
तर बघा, फुलं ठेवल्याच्या नंतर आपलं देवघर आणि देवसुद्धा किती सुंदर दिसत आहे. आणि आज गुरुवार असल्यामुळे अगोदर मी तुळशी माताला जल अर्पण केलं आणि या प्रकारे आपल्याला गाईचं कच्चं दूधसुद्धा अर्पण करायचं आहे. त्यानंतर आपल्याला तुळशी माताची एकदम छान अशी पूजा करून घ्यायची आहे. तर बघा, या प्रकारे मी एकदम छान अशी पूजा करून घेतली. तर चला इथेच भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.